दिवाळी जवळ आली हो की नाही, आणि मग दिवाळी जवळ आल्यानंतर काय काय गोड पदार्थ करणार आहोत हे साधारण तुम्ही मनात ठरवलं असेल. त्याचप्रमाणे मी सुद्धा एक चार पदार्थ ठरवलेत की जे या दिवाळीमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहेत आणि त्याच्याबरोबरचे मेनू सुद्धा दाखवणार आहेत. तर पहिला आपण पकवान घेणार आहोत ते बासुंदी. आता बासुंदी कशी करायची हे आपण आज बघणार आहोत. आज बासुंदी दाखवायला माझी सून म्हणजेच कांचन तांबोळकर येणार आहे. आहे की नाही? आज जरा उलटं झालंय की नाही? इतर वेळेला मी तिला काही टिप्स देत असते, पण आज कांचन मला काही टिप्स देणार आहे आणि तिच्याकडनं बासुंदी मी शिकणार आहे. कारण तुम्हाला माहिती आहे प्रत्येक सणाला बासुंदीचं काम हे कांचनकडे असतं, कारण ती अतिशय निगुतीने बासुंदी करते. मग ते दहा लिटरची असो, पाच लिटरची असो, नाही तर वीस लिटरची, कांचनची बासुंदी ही अप्रतिम होते आणि म्हणूनच आज मी तिला आपल्याला बासुंदी कशी करायची हे दाखवण्याकरता बोलवलंय. ही माझी सून कांचन, कांचन तांबोळकर. हिचं सुद्धा हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स झालेला आहे, अर्थात नागपूरहून. त्यामुळे आज आपले नागपूरचे व्ह्युअर्स असतील ना ते एकदम खुश होतील, कारण तुमच्या गावाकडची आज कांचन मस्तपैकी बासुंदी दाखवणार आहे. आणि नाग मला माहिती आहे नागपूरच्या मंडळींना तिखटाबरोबर गोड पदार्थ सुद्धा तेवढेच आवडतात, हो की नाही? आज कांचन आपल्याला बासुंदी कशी करायची ती दाखवणार आहे. कांचन, तुझं अनुराधा चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
<laughs> तिला असं थोडासा संकोच होत होता की आई तुमच्याबरोबर मी कसं बोलणार आणि काय बोलणार, म्हणजे नेहमी आम्ही इतकं हसत खेळत, माझी मोठी सून संपदा आहे ती म्हणा, कांचन आणि मी अशा गमती जमती करत आम्ही गप्पा मारत असतो. त्यामुळे आज थोडंसं गंभीरून कसं काय बोलायचं हा थोडासा तिला प्रश्न पडलाय, पण हरकत नाही कांचन. आज कांचनकडनं आपण बासुंदी शिकणार आहोत. कांचन, मला आता तू सांग बरं का की बासुंदी जर करायची म्हटली तर आपल्याला दूध लागतं, तर दुधाबद्दल थोडीशी माहिती दे ना आपल्याला.
हो. आपल्याला बासुंदी करायला फुल क्रीम मिल्क लागेल, कारण त्याच्यात साय जास्त असते आणि बासुंदीमध्ये साय छान लागते.
बरं, म्हणजे फॅटचं प्रमाण जास्त, त्यामुळे त्याचं जास्त लागेल.
हो, फुल फॅट. हो. हो, हो.
आणि आणखीन काय लागेल?
काही नाही, बासुंदीला साधं आपलं साखर, दूध आणि ड्राय फ्रुट्स तुमच्या आवडीप्रमाणे जे काही तुम्हाला घालायचे असतील तसे.
हां, घालायचे असतील ते आहे की नाही? घरातल्याच वस्तू आहे. फक्त आता ज्यावेळेला तुम्ही बासुंदीचा बेत ठरवाल ते आदल्या दिवशी दोन लिटर चार लिटर आपल्याला जे दूध हवं असेल ते आणून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी बासुंदी उकळायला ठेवायची. चल मग कांचन, आपण स्वयंपाकघरात जाऊयात आणि बासुंदी करायला घेऊयात.
चला आई, आता आपण बासुंदीला सुरुवात करूया. फक्त आता दूध तापवायच्या आधी मी कढईमध्ये थोडं पाणी घालते, म्हणजे मग अ, करपत नाही दूध.
बरोबर आहे. कांचन, तू आता किती दूध घेणार आहेस?
अ, मी दोन लिटर दूध घेणार आहे आई.
बर, बासुंदी कांचन आपण करतो तर ती आटवून, तर आता तू आज आम्हाला फक्त आटवून बासुंदी दाखवणार आहे, पण आणखीनही वेगवेगळ्या प्रकाराने एखादा प्रकार सांग ना कसं करता येईल.
हो, हो.
आणि
आई, अ, मिल्कमेड घालून करतात किंवा खवा घालून करतात.
बर,
जेव्हा खूप आटवायची नसते ना, तेव्हा मग मिल्कमेड घालायचा किंवा खवा घालायचा.
हां, अच्छा. म्हणजे ज्यावेळेला गडबड असेल किंवा थोडासाच वेळ असेल आणि इतका आपल्याला वेळ नसेल आटवायला, तर त्यावेळेला असं करायचं,
हां, ज्यावेळे हो. खवा घालून किंवा मिल्कमेड घालून करतात.
घालून करता येतं.
आज आपण काही घालणार आहोत?
आज नाही, आज मी ट्रेडिशनल बासुंदी करणार आहे. फक्त साखर घालणार आहे त्याच्यामध्ये आणि भरपूर आटवणार आहे.
बर बर. खरं म्हणजे कांचन, आपण खवा म्हणा किंवा कंडेन्स मिल्क किंवा दुधाची पावडर घालून जरी आपण बासुंदी केली तर ती छान घट्ट होते, प्रश्नच नाही. पण आटवून केलेली जी बासुंदी असते तिची चवच न्यारी, नाही का ग?
हां, त्याला चव वेगळी येते जरा आपण काही मिल्कमेड किंवा काही घातलं तर.
बरोबर आहे,
दूध तापवताना किंवा बासुंदी करताना नेहमी जाड बुडाचं पातेलं घेतलं की दूध आपलं खाली लागत नाही.
अगदी बरोबर आहे. त्याच्याकरता जाडबुडाचं पातेलं किंवा ही कढई आहे, ही सुद्धा जाडबुडाची आहे बरं का, पण तरी कांचन ती स्टीलची आहे बरं का, सारखं तुला हलवत राहावं लागणार, कारण आपण हल्ली निर्लेप वापरत नाही, त्यामुळे मग नाही तर निर्लेपची जर असेल ना कढई तर त्याच्यामध्ये छान आटलं जातं, नाही का?
हो हो, आटलं जातं. हो,
हो की नाही? पण आपण आता हल्ली निर्लेप वापरतच नाही आपल्या घरामध्ये. निर्लेप नाही, मायक्रोवेव्ह नाही, प्लास्टिक नाही, या कुठल्याच गोष्टी आपण वापरत नाही.
बरोबर आहे. हो
त्यामुळे आपल्याला थोडंसं लक्ष द्यावं लागेल, मेहनत थोडी जास्त पडेल पण उत्तम होईल, नाही का?
हो, त्याच्यामुळे छानच होईल अगदी.
बरोबर,
आता आपण या दुधाला उकळी येऊन देऊया आणि चांगलं तापवून घेऊया आपण हे.
चालेल.
आता हे बघा, हे दुधाला आता उकळी यायला लागली आहे आणि साईडला ते अशी साय जमायला लागली. अशी सगळी साय खरडून घ्यायची. जसं जसं दूध उकळतं तशी तशी ती साय भांड्याच्या कडेला जमा होत जाते आणि ती आपण काढून दुधात घालायची, म्हणजे मग आपली बासुंदी छान घट्ट होईल. आता मी गॅस जरा कमी केलाय.
पण बासुंदी करायला घेतली कांचन की सतत लक्ष पाहिजे, नाही का गं?
हो, सतत ते हलवत राहायला लागतं दूध, नाहीतर खाली लागेल.
हां, हे मुख्य म्हणजे बाजूनी तर तू म्हणतेस त्या पद्धतीने तर साय घालायचीच, परंतु भांड्याच्या बुडापासून सुद्धा आपल्याला ते हलवायला पाहिजे, नाही का?
हो, भांड्यात. हो हो,
बुडापासून म्हणजे खालपासून, तळापासून, हां,
खालपासून हलवायला पाहिजे, नाहीतर तिथे पण लागण्याची शक्यता असते.
लागण्याची शक्यता आहे. कांचन, त्याच्यावरनं मी एक गोष्ट सांगते तुला बरं का. मी अगदी पहिल्यांदा बासुंदी करायला घेतली, जाड पितळेचं पातेलं घेतलं, त्यात बासुंदी उकळायला ठेवली आणि मला वाटलं आता ती उकळेल, कारण मी आईला करताना फक्त उकळताना बासुंदी बघितली होती, त्याचं ते बाकी ती खाली लागते वगैरे कोणाला माहिती होतं. आणि मग नंतर ज्या वेळेला बासुंदी खाली लागली आणि त्याचा थोडासा वास यायला लागल्यावर माझ्या लक्षात आलं.
हो ना आई, अगदी तुमचं अगदी बरोबर आहे. असं होतंच कधी कधी, आपलं लक्ष नसतं आणि दूध थोडंसं खाली लागतं, पण त्याच्यात तुम्ही किती नंतर जायफळ घाला, वे वेलची पूड घाला, तो वास काही जात नाही.
नाही ना, नाही ना, अगदी खरं आहे बाबा. म्हणून नेहमी सगळ्यांना सांगते की जर बासुंदी करायची म्हटली तर थोडंसं लक्ष द्यायचं, म्हणजे अगदी काही त्याच्यात हात धरून बसलं पाहिजे असं काही नाही. एक दोन तीन मिनिटं झाले की खाली कुठे लागली नाही ना बासुंदी, असं करून हलवत घ्यायचं, हो की नाही कांचन?
आणि अगदी घरात शांतता पाहिजे.
<laughs> हां, म्हणजे आवाज नको, म्हणजे शांत डिस्टर्ब.
<laughs> आवाज नको म्हणजे डिस्टर्बन्स कोणाचा नको, की कोण इकडे बोलवतंय आपल्याला किंवा काय असं.
हां, हां. हां, म्हणून पूर्वीच्या काळी बायका पहाटे ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. म्हणजे कसं, नाहीतर काय होतं की इकडे दूध तापत ठेवलंय, तेवढ्यात बेल वाजली, बाहेर कोणतरी कुरिअरवाला आलेला असतो, मग त्याची सही द्या, ते घ्या, तेवढ्या वेळामध्ये आपली बासुंदी खाली लागेल.
हो. हो. बासुंदी करपतेच. हो.
अशा वेळेला चक्क गॅस बंदच करावा. जर आपल्याला कधी असं अ, बासुंदी सोडून काही काम करावं असं वाटलं.
काही काम करायचं असेल तर गॅस बंद करून करायचं.
हां. हां, म्हणजे मग काय होतं की भीती नाही राहत ना, कारण किती वेळ आपल्याला कामात लागणार आहे माहिती नसतं.
हो, हो. हे बघा आता हे साय कशी घट्ट छान जमा झाली आहे कडेनी. आता ही आपण याच्यात मिक्स करूया.
त्यामुळे छान लच्छेदार बासुंदी तयार होते नाही का गं?
हो. आता याच पद्धतीने आपण मध्यम गॅसवर हे दूध आटवून घेऊया छान. मस्त खदखद उकळी आली आहे बघा दुधाला छान.
सारखं मात्र ती साय बाजूला बाजूला करून ती दुधातच घातली पाहिजे, म्हणजे छान लच्छेदार बासुंदी तयार होते.
साय बाजूला करावी लागते. हो हो हो. बासुंदी तयार होते. हो.
बघा, तुमच्या लक्षात आलं असेल की आपण स्टीलचंच भांडं घेतलंय, पण जर व्यवस्थित तुम्ही खालून वरून जर केलं तर बासुंदी चांगली होते. मुख्य आपलं जाडबुडाचंच भांडं आहे बरं का, त्यामुळे त्याच्यामध्ये लागण्याची तशी शक्यता कमी आहे, पण सोडून जर तुम्ही कुरिअर आलं म्हणून गेलात तर मात्र नक्की लागेल.
कमी आहे.
<laughs>
आता हे दूध तीस पस्तीस टक्के आटलंय. आता आपण त्याच्यात सुकामेवा घालून घेऊया. मी याच्यात चारोळी, बदाम आणि पिस्ते घेतले.
त्यात काय
पिस्ता आणि बदाम मी भिजवून बारीक चिरून घेतलाय. सुकामेवा कमी जास्त असेल तसा आवडीप्रमाणे घालता येईल. आता मी याच्यात एक चिमूटभर केशर घातलाय.
कांचन, हे बघ, केशरी दूध, बासुंदी आणि रबडी या तिन्ही याच्यात फरक आहे नाही का ग?
हो, नुसतं दूध आपण जे कोजागिरीला करतो ना ते पातळच असतं, आटवलेलं नसतं. ते फक्त गरम करून त्याच्यात सुकामेवा वगैरे घालतात.
घाल घातला जातो नाही का ग?
हा, हो हो.
आणि जी रबडी असते ते
रबडी असते ती बासुंदीपेक्षा पण घट्ट असते, त्याच्यात मलाई जास्त असते.
घट्ट करायला, बरोबर आहे. मला असं वाटतं की रबडी करताना एवढं दूध आटवलं जातच असेल, परंतु खवा घालून ते रबडी लवकर करत असतील नाही का? घट्ट असते कारण ती रबडी.
हो हो, घट्ट असते ना ती.
बरोबर. मालपुव्यावर रबडी काय लागते, आह
जिलेबी, रबडी, मालपुवा.
मस्त. आता एकदा पुढच्या वेळेला आपण रबडी आणि जिलबी करूयात बरं का गं.
हो, नक्की करूयात ना. आपण इथे दोन लिटर दूध घेतलं तर त्याच्यात मी एक वाटी म्हणजे जवळजवळ एक शंभर सव्वाशे ग्राम साखर घालतेय. आपल्या चवीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. आता ही अजून जरा छान आटायला पाहिजे.
काय असतं कांचन, साखर घातली ना की नेहमी दूध पातळ होतं. मग असं वाटतं अरे इतकं आटवलं तर दूध आणि आपलं पातळ का झालं नाही का?
हो हो हो
आणि मग जशी जशी ती आणखीन आटत जाईल तसं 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 ते दूध घट्ट होत जाईल.
घट्ट होत जातं,
तसंच आणखीन एक आहे बरं का मैत्रिणींनो, बासुंदी झाली आहे, घट्ट झाली असं आपल्याला वाटतं आणि आपण गॅस बंद करतो, परंतु थंड झाल्यावर सुद्धा बासुंदी म्हणा, रबडी म्हणा, ही आणखीन घट्ट होते.
अजून घट्ट होते.
आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर आणखीन घट्ट होते नाही का गं?
अगदी बरोबर आहे. हो हो हो. आपण गरम असताना आपल्याला वाटत नाही ती खूप घट्ट असेल, पण ती थंड झाल्यावर छान घट्ट झालेली असते.
छान घट्ट होते, बरोबर
ही बासुंदी आता पूर्ण आटून झालेली आहे. ही रेष दिसते का तुम्हाला? इथ इथे आपण दूध घेतलं होतं आणि जवळजवळ आपण एक पंच्याहत्तर टक्के ती बा ते दूध आटवलं आहे.
आहे.
आता ही बासुंदी आपली तयार झाली आहे.
आहे की नाही? छान घट्ट अगदी हवी तशी बासुंदी आपली तयार झाली. कांचन स्वयंपाक उत्तम करते, ती उत्तम सुगरण आहे हे तर तुम्हाला आता कळलंच असेल. तिच्याकडून अनेक आपल्याला पदार्थ शिकायचे आहेत. मट-, मटारचा पराठा ना तर ती अतिशय छान करते. आणि मुख्य म्हणजे आपल्या यूट्यूब करता जे जे काही गोष्टी लागतात आणि पुस्तकं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याकरता जे काही कष्ट म्हणा किंवा ज्या काही गोष्टी कुरिअर करणे आलं, तुमचे पत्ते लिहिणं आलं, ह्या सगळ्या गोष्टी कांचन करते. त्यामुळे ह्या सगळ्या डोलाऱ्याच्या मागे कांचन उभी असते आणि म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. अर्थात कुठलंही काम करायचं म्हटलं तर त्याला पाठबळ लागतं आणि माझ्या सगळ्या कुटुंबाचा म्हणजे माझे मिस्टर, दोन्ही मुलं, कांचन, संपदा, माझी नातवंड आणि आमची मंदा, या सगळ्यांचं पाठबळ मला आहे आणि म्हणूनच मी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यापर्यंत येऊ शकते आणि छान छान व्हिडिओज तुम्हाला दाखवू शकते. कांचन, खरंच तू बासुंदीची रेसिपी इतकी सुंदर दाखवली आणि म्हणजे कुठे घोळ नाही, गोंधळ नाही, आपल्या निगुतीने तू करायला शिकवलीस आणि सांगितलीस आपल्या व्ह्युअर्सना. खरंच तुझे धन्यवाद म्हणण्यापेक्षा तुझं खरंच मनापासून खूप खूप कौतुक.
आई, आपल्या सगळ्या व्ह्युअर्स सोबत मला तुमच्याबरोबर रेसिपी करायला मिळाली ह्यातच मला आनंद आहे. आई, आपण असे खूप छान छान आता रेसिपीज करूयात एकत्र.
अग-, अगदी तुझ्या हिच्या आजच्या रेसिपी तुम्ही बघाल ना तर उत्तम ती करते आणि पुढच्या एक दोन एपिसोडमध्ये सुद्धा आपण कांचनला नक्की बोलूया. असंच अनुराधा चॅनलवर आणि माझ्या कुटुंबावर तुम्ही भरभरून प्रेम आत्तापर्यंत करत आहात, तसंही पुढे करत राहा याची मला खात्री आहे. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.